वीसशे सत्तेचाळीसमध्ये कोकण कसं असेल? आपण बघत आलोय कोकण म्हणजे फक्त आंबे, सुंदर निळीशार समुद्रकिनारे आणि इथली अगत्यशील असलेली माणसं. त्यात करून राजापूरची जर ओळख बघितलीत तर राजापुरी पंचे, राजापुरी हळद म्हणून एकेकाळी म्हणजे शंभर वर्षापूर्वी या प्रांताची ओळख होती. आज त्याच बरोबर शंभर वर्ष पूर्ती झालेल्या एका संस्थेची ओळख आपण करून देणार आहोत आणि ती आहे राजापूर अर्बन बँक. राजापूर अर्बन बँकेने आपल्या वाटचालीची शंभर वर्ष पूर्ण केलेली आहे. आज एकशे तीनाव्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. एकूणच ही वाटचाल कशी होती, त्याच्या या वाटचालीचे साक्षीदार कसे होते आणि या वाटचालीमध्ये अत्यंत सामर्थ्यपूर्ण असं एक योगदान देऊन या अर्बन बँकेचे सी ओ यांनी या बँकेला एक उत्थान आणण्यासाठी काय काय काम केलेलं आहे त्यांची माहिती आज आपण करून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत राजापूर अर्बन बँकेचे सी ओ शेखर अहिरे साहेब. अहिरे साहेब, तुमको खूप खूप स्वागत आहे तुमचं.
न नमस्कार.
अं, मी आता जसं सांगितलं, शंभर वर्ष राजापुरी हळद, राजापुरी पंचे यासाठी हा प्रांत ओळखीचा होता. आज शंभर वर्षांची जुनी बँक म्हणून देखील राजापूरची वेगळी आयडेंटिटी ह्या बँकेने करून दिलेली आहे.
नक्कीच.
काय सांगाल या संदर्भात, एकूणच काय सांगाल राजापूर अर्बन बँकेच्या शंभर वर्षापूर्तीनिमित्त?
नक्कीच. अ, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या राजापुरातील काही धुरंधरांनी सावकारीला सावकारी जाचाला कंटाळून अ, सहकाराचं रोपटं या ठिकाणी या राजापूरमध्ये लावलं आणि सर्वसामान्यांना सुरुवातीला एक पतपेढी म्हणून त्यांनी हे केलं आणि या सर्वसामान्यांना त्या कर्ज पुरवठा कसा होईल किंवा या होईल, परंतु अ, त्या काळचा जर बघितलं तर राजापूर जो शे शहर होतं या सुखसोयी किंवा यांच्यापासून थोडंसं अ, अ, मागासलेलं हे होतं. किंवा आज जर प- राजापूरची आपण परिस्थिती बघितली तर डोंगराळ भाग या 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 आणि बरंचसं या ठिकाणचा जो हे आहे तरुण वर्ग आहे, वर्ग तो सर्व मुंबई ठिकाणी अ, चाकरमाने म्हणून अ, हे हे होतो आहे आणि यामुळे तेवढा विकास या तालुक्याचा झालेला नाही आहे.
बरोबर.
पण अशातमध्ये या बँकेचे व्यवहार चालला. सुरुवातीच्या काळामध्ये फार मोठी प्रगती या बँकेची झाली नाही, पण जर आज पंधरा वीस वर्षाचा कालावधी आपण जर बघितला तर सन्माननीय संचालक मंडळाने आपली बँक आणि इतर येऊ घातलेले या ठिकाणी बँका यांच्याशी जर स्पर्धा आपल्याला करायची असेल तर आपल्याला वाढलं पाहिजे.
बँकेला ज्या जे ग्राहक आहेत, म्हणजे जसं आजोबा आणि वडिलांचा विश्वास या बँकेवर आहे, तर त्याचप्रमाणे मुलगा आणि नातू या ठिकाणी यावं, या बँकेमध्ये यावं, यासा यासाठी एक ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केला आणि त्यानुसार तरुणांची काय गरजा आहेत, त्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये काय हवं आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून या बँकेने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. आणि दुसरं म्हणजे की बँकांना जो सतावणारा भेडसावणारा जो प्रश्न असतो तो थकबाकीचा, एन पी एचा, तर याच्यावर आम्ही विशेष लक्ष दिलं.
बरोबर.
आणि गेले पंधरा वर्ष मॅडम आम आपणास सांगू इच्छितो मी की या राजापूर अर्बन बँकेचा नेट एन पी ए शून्य टक्के आहे आणि थकबाकी ही दोन टक्केच्या आत कायम राखण्यात आम्ही यश मिळालं आणि यामुळे ग्राहकांचा विश्वास या बँकेवर बसला. आम्ही आधुनिक तंत्रज्ञान त्यांना दिलं, त्याच्यामध्ये ए टी एम असतील आमचे, टॅब बँकिंग असेल, यू पी आय असेल, म्हणजे ज्या खाजगी बँका ज्या सोयी पुरवतात त्या सगळ्या सोयी आम्ही त्यांच्यापर्यंत आणल्या. आता जर टॅब बँकिंगचं हे केलं ते एक एक खाजगी bank G I C I C I bank आहे, नंतर राजापूर अर्बन बँकेने हे दिले आणि घरपोच सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि याचा विश्वास असा झाला, विश्वासामुळे आमची बँक ही आज जर आपण आर्थिक स्थिती बघितली तर त्या पंचवीस कोटी जी प दोन हजार सात सालची ही आहे, पंचवीस कोटीची बँक, पंचवीस कोटी ठेवी असणारी बँक आज पाचशे कोटी ठेवी इतके झालेले आहेत. आणि मिश्र व्यवसाय जो आमचा होता सदोतीस कोटीचा, तो आत्ता जर बघितला तर आम्ही साडेआठशे कोटीपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
निश्चितच. आता जसं तुम्ही म्हणालात की पंचवीस कोटी एकेकाळी ठेवी असलेला ही असलेली ही बँक आज पाचशे कोटीवरती ठेवीवरती पोहोचलेली आहे. त्याचवेळेस तुम्ही त्याच्या अगोदरच्या वाक्यामध्ये असं बोललेलात की राजापूर हा एक डोंगराळ तालुका किंवा थोडासा मागास मागास म्हणण्यापेक्षा असं की इथला जास्तीत जास्त तरुण वर्ग किंवा कामकरी वर्ग हा मुंबई पुण्याकडे कामाला असलेला. मग हे पंचवीस ते पाचशे हे करतानाचा जो प्रवास होता किंवा हा विश्वास किंवा आपल्याकडे हे पाचशे कोटी आणण्यासाठी ते जे काही तुम्ही कौशल्य वापरलं ते कशा पद्धतीचं होतं?
हा, याच्यामध्ये ही बॅ बँक आहे सुरुवातीला फक्त राजापूर तालुका प मर्यादित होती. त्यानंतर मग त्याच्यामध्ये आम्ही बदल करून ल लगतची जे रत्नागिरी जिल्हा घेतला, सिंधुदुर्गामध्ये आम्ही हे केलं, त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा आम्ही घेतला आणि आत्ता जर बघितलं आपण ऑल महाराष्ट्र ही बँक आता सेवा देते. त्यामुळे अनेक असंख्य ग्राहक या महाराष्ट्रातील या बँकेशी जोडले गेलेले आहेत. त्यांच्यापर्यंत आमच्या ज्या स्कीम आहेत, म्हणजे ज्या कर्जाच्या स्कीम असतील, ठेवीच्या स्कीम असतील किंवा आम्ही देणार असताना सुविधा या पोहोचवण्याचा सन्माननीय संचालक मंडळ, माझे सहकारी वर्ग आणि कर्मचारी यांनी आम्ही प्रयत्न हे केला. आणि याच्यासाठी बऱ्याचशा मगाशी मी म्हटलं जसं आधुनिक तंत्रज्ञान, आणण्याचा आम्ही प्रयत्न केला की कोरोनानंतर आपण बघितलं की सगळे ऑनलाईन ट्रॅ हे होतात, व्ही सी होतात.
बरोबर.
पण कोरोनाच्या अगोदर तीन चार वर्ष मॅडम आम्ही ग्राहकांशी, त्याच्यानंतर आमच्या ब्रँचेसशी या व्ही सीद्वारे आम्ही संपर्क साधत होतो. म्हणजे तेव्हापासून या सगळ्या गोष्टी आम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हे केलं. त्याच्यानंतर कोरोना काळात ग्राहकांना बँकेमध्ये येणं मुश्किल झालं होतं, त्यावेळेला बँक त्यांच्या दारामध्ये गेली आणि हा जो विश्वास आहे हा विश्वास आम्ही वाढवत नेला आणि यामुळे पर्याय असं झालं की ग्राहकांचा विश्वास या बँकेवर बसला आणि त्यामुळे ग्राहक या बँकेकडे आकृष्ट झाले, यायला लागले आणि म्हणूनच आज आपल्याला या पंचवीस कोटीच्या पाचशे कोटीमध्ये रूपांतर झालेलं दिसतंय.
निश्चितच. आता जसं आता नवीन पिढी जर बघितली तर ऑनलाईन बँकिंग किंवा मोबाईलमध्ये म्हणजे तुमचं बँक इन your hand अशा पद्धतीचे एक त्यांना सुविधा पाहिजे असते. या अनुषंगाने जर पुढे जायचं असेल, कारण की काळाची गरज आहे आज, म्हणजे जी पूर्वीची परिस्थिती असायची की बँकेत जायचं, हे भरायचं, वाउचर भरायचं किंवा द्यायचं, चेक भरायचा, तो डिपॉझिट करायचा, आता ते ह्या सगळ्या संकल्पनांना छेद देत आपण म्हणजे पेपरलेस ह्याच्याकडे बँकिंगकडे पुढे जात चाललेलो आहोत.
हो, पेपरलेस बँकिंग करतो.
या अनुषंगाने अर्बन बँकेने कशा प्रकारची डेव्हलपमेंट केली आहे?
मी काय माझ्या माझ्या स्टाफशी किंवा जेव्हा मिटिंग होतात त्यावेळेला सांगत असतो की पुढील काळात बँकिंग राहील, बँक राहील की नाही शंका आहे.
बरोबर.
हां, आणि बॅ म्हणजे ज्याचा अर्थ काय की आपला जो ग्राहक आहे आपला, त्या ग्राहकाला आपल्या मोबाईलवर ती बँक असणं आवश्यक आहे. आणि या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला. मग आमचं पहिल्यांदा आम्ही आमचं जे सी बी एस प्रणाली आहे ही होस्टिंग केली. आज आमचं डेटा सेंटर एक मुंबईला आहे, दुसरं बँगलोरला आहे. त्याच्यानंतर आम्ही मोबाईल ॲप आणले की जेणेकरून कस्टमरच्या मोबाईलवर आपली बँकिंग जाईल. आणि या अनुषंगाने की जो ग्राहक आहे तो आमच्या बँकेशी कनेक्ट राहू लागला. आज ट्वेंटी फोर बाय सेवन जर आपण आमची बँक चालू असते, आमचा नाईट यालाही जे मॉनिटरिंग करायला आमचा कर्मचारी असतात आणि या अनुषंगाने आम्ही त्यांना त्याच्या मोबाईलवर प्रत्येक गोष्ट दिली. मग त्याच्यामध्ये ते आपलं ट्रान्झॅक्शन करू शकतायत, फंड्स आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात पाठवू शकतायत, त्याच्यानंतर त्या आपला बॅलन्स तिथे बघू शकतात. या सगळ्या गोष्टी त्यांना दिल्यामुळे तरुण जो वर्ग आहे आज मॅडम जर बघितलं तर चाळीसी चाळीसीचा जो हे आहे तो बेचाळीस टक्के तरुण वर्ग या रा राजापूर अर्बन बँकेकडे आम्ही जो डेटा गोळा केला आहे त्याच्यामध्ये कनेक्टेड आहे.
ओके.
आणि हे कशामुळे तर त्यांना या ज्या सोयी त्यांना हव्या होत्या त्या आम्ही तंत्रज्ञानाच्या सोयी त्यांना पुरवल्या पुरवल्या.
बरोबर.
त्याच्यानंतर जसं मॅडम फीडबॅक जे हे असतं, जी आपण एखादी आपली कार सर्व्हिसिंगला दिली त्याच्यानंतर त्यांच्याकडनं फीडबॅक घेतला जातो, तसंच राजापूर अर्बन बँकेकडे जे आदल्या दिवसाचं जे ट्रान्झॅक्शन होतं त्या ट्रान्झॅक्शन बाबत आपल्या हेड ऑफिसकडनं एक कर्मचारी आमचा फीडबॅक घेतो आणि जर त्याचं समाधान झालं नाही त्या का ग्राहकाचं तर त्याला डायरेक्ट माझ्याशी कनेक्ट करून दिलं जातं.
बरोबर.
मग त्याला त्याच्यामध्ये त्यांचं जे असमाधान ते ज्याने हे झाले कुठल्या कारणाने ते शोधून त्याचं हे के हे केलं जातं. म्हणजे आम्ही आमचं ब्रीद वाक्यच हे घेतो आहे की आमची सेवा आवडली तर इतरांना सांगा आणि नाही आवडली तर आम्हाला सांगा. तर अशा प्रकारचं आमचं धोरण ठेवल्यामुळे आम्ही फार याच्यामध्ये यशस्वी होतो आहे.
निश्चितच. आता ज्यावेळेस शंभर पूर्ती झालेली आहे, एकशे तीनावं वर्ष सुरू आहे, वीसशे सत्तेचाळीसमध्ये ज्यावेळेस आपल्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत, अशा वेळेस निश्चितच अर्बन बँक म्हटल्यानंतर किंवा एक सहकारी तत्वावरती चालणारी बँक म्हटल्यानंतर कोकणात आधी सहकार रुजत नाही असं म्हटलं जाते, परंतु त्या सगळ्या संकल्पनांना अर्बन बँकेने छेद दिलेला आहे. म्हणजेच काय की ग्राहकांचा विश्वास या बँकेवरती आहे. हा ग्राहकांचा विश्वास, येणारा काळ, बदलणारी टेक्नॉलॉजी आणि वीसशे सत्तेचाळीस ह्याची सांगड तुम्ही कशी घालाल?
मगाशी आपण म्हणालात मॅडम की कोकणामध्ये सहकार रुजला नाही, पण मी म्हणेल की काही प्रमाणात रुजला, पण तो उत्तम रीतीने रुजला. जर आपण या रा रत्नागिरी जिल्ह्यापुरता जर मी बोलायचं झालं तर ज्या बँक आहेत म्हणजे जसं राजापूर अर्बन असेल, दापोली अर्बन असेल, चिपळूण अर्बन असेल, रत्नागिरी अर्बन, पण ह्या ज्या बँका आहेत या सक्षमपणे आज आपण इतर जिल्ह्यांच्या जर परिस्थिती बघितली तर बऱ्याचशा बँका या स याच्यामध्ये कोलमडलेल्या दिसल्या, पण या रत्नागिरी जिल्ह्यात पतसंस्था असतील, सिंधुदुर्गातील पतसंस्था असतील आणि बँका असतील या सक्षमपणे रुजल्या.
हं, हं.
त्यामुळे जरी थोड्या प्रमाणात सहकारी ते पाहिलं असेल तर तो उत्तम रीतीने चा चालू आहे. या याचा भविष्यातील ज्या आमचा हे आहेत योजना आहेत किंवा आमचं जे उद्दिष्ट आहे या याच्यामध्ये मॅडम की पै प्रथमतः हजार कोटीचा मिश्र व्यवसायाचा टप्पा हे बँक पार पाडण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि तळ कोकणातील एक तरी बँक शेड्यूल असावी या दृष्टीने रिझर्व्ह बँकेचे जे नॉर्म्स आहेत ते प पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये जास्तीत जास्त सेवा आणण्याचा प्रयत्न करतो प्रयत्न करतो आहे.
ओके.
म्हणजे आता जसं आपण म्हणतो की पूर्वीचं अंगठा द्यायचे आणि पैसे काढायचे, तर आज तीच परिस्थिती येणार आहे की बँकेमध्ये साईनच्या ऐवजी थम्स आपला हे करण्यात जातं.
बरं, थांब.
मग ह्या ज्या प्रणाली आहेत, नवीन नवीन प्रणाली येते किंवा तुमचा व्हॉईस हे करून तुमचं हे एक अकाउंट ऑपरेट करता येणार आहे, या सगळ्या गोष्टी या बँकेमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
बरोबर.
आणि खाजगी बँकेच्या तोडीस तोड ही बँक कशा प्रकारे हे काम करेल यासाठी आम्ही प्रय प्रयत्न करत आहोत.
अ, निश्चितच. अ, ज्या पद्धतीने आता म्हणजे पुन्हा एकदा आपण to conclude, Rajapur urban bank अ, ज्या पद्धतीने आज काम करते, मी मगाशीच म्हटलं तसं एक विश्वास आहे राजापूर अर्बनच्या संदर्भातला. जास्तीत जास्त ठेवीदारांना कसं तुम्ही आपलंसं कराल किंवा त्यांच्या ठेवी तुमच्याकडे येतील यावरती शेवटी बँक ही एक अ, आर्थिक संस्था आहे आणि ती पैशाच्याच देवाणघेवाणीवरती अ, उत्कर्ष पावत असते. या अनुषंगाने जर बघितलं तर जसं आता हजार कोटीचं उद्दिष्ट आहे असं तुम्ही म्हणालात की ठेवींचं हजार कोटीच्या ठेवींचं उद्दिष्ट तुम्ही ठेवलेलं आहे. या अनुषंगाने जर बघितलं तर इथला जो युवक वर्ग आहे की जो बाहेर काम करतोय त्यांना पुन्हा एकदा आपल्या गावाकडे परत आणण्यासाठी किंवा त्यांना त्या दृष्टीने एक कम्फर्ट देऊन की बाबा तुम्ही सुद्धा आमच्या साथीने हे करू शकता, तुमचाही उत्कर्ष आहे आणि राजापूर अर्बन बँक आणखीन पाचशे वर्ष पुढे अशाच पद्धतीने चांगली चालू राहील, या अनुषंगाने तुम्ही काय केले?
नक्कीच. युवकांसाठी त्यांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता व्यावसायिक व्यवसाय करावा या दृष्टीने राजापूर अर्बन बँक बिझनेस लोनच्या काही स्कीम आहेत त्या आपण युवकांसाठी हे करत आहोत. जर त्याच्यामध्ये जर व्याजदर बघितला तर त्यांना परवडेल असा, त्यांना तर स्टार्टअप जे आपली स्टार्टअप इंडिया आपण ज्या म्हणतोय त्याप्रमाणे त्यांना आपण बिझनेस लोन देतो. महिलांसाठी आपण गृहलक्ष्मीच्या हे केलेले आहेत की छोटे छोटे व्यवसाय त्यांनी करावे यासाठी आपण त्यांना कर्ज कर्ज पुरवठा करतो आहे. त्याच्यानंतर कॅश क्रेडिट जे ओव्हरड्रॉफ्ट लोन आहे अशा प्रकारचे स्कीम आपण त्यांना देतो आहे की जेणेकरून इथला जो तरुण वर्ग आहे तो इथेच राहावा आणि इथेच त्याने बिझनेस करावा हेही आहे. आणि जर आज बघितलं आपण ह्या दोन जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढतो आहे, आपला मुंबई गोवा हायवे लवकरच आता हे होतो आहे, त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये विमानतळ होतं आहे, सिंधुदुर्गामध्ये विमानतळ झालेलं आहे.
बरोबर.
या सगळ्या सोयी या या दोन जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्यामुळे मला वाटतं की पुढील काळामध्ये ह्या दोन जिल्ह्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि या अनुषंगाने बँकाही बऱ्याचशा बँका आज आपण बघतोय तर दोन जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारची सेवा या तरुण वर्गाला ते देत आहेत. आणि मला नक्कीच खात्री आहे की पुढील याच्यामध्ये हा जो दोन जिल्हे आहेत या तरुणाईने भरून गेलेला दिसेल असं मला वाटतं.
अ, निश्चितच. वीसशे सत्तेचाळीसमध्ये कोकण कसा असेल याचा जेव्हा आपण आढावा घेतला तेव्हा निश्चितच बँकिंग क्षेत्रात किंबहुना सहकार बँक क्षेत्रात जो को जो कोकण असेल तो राजापूर अर्बन बँकेसारखा असेल.
हे मी अत्यंत खात्रीने सांगते, कारण जी शंभर वर्षाची वाटचाल ह्या बँकेची आहे आणि पुढे त्यांच्या ध्येय धोरणानुसार विषय सत्तेचाळीसकडे त्यांची जी कूच सुरू आहे ते जर बघितलं तर निश्चितच हे म्हणणं अत्यंत स्तुत्य असं ठरते. एकूणच या बँकेने केलेली उलाढाल, या कॅ या बँकेने केलेली वाटचाल आणि या बँकेच्या ध्येय धोरणांना ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरून पुढे जाण्याच्या अनुषंगाने त्यांनी आखलेली त्यांची व्यूहरचना ही जर बघितली तर त्यांचा उद्देश जो आहे तो खरंच उदात्त आहे. आणि आता जसं अहिरे साहेबांनी सांगितलं की बाहेरचा तरुण पुन्हा एकदा इकडे येईल आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी इथे पुन्हा एकदा या युवकांचा प्रदेश म्हणून ओळखला जाईल, याच्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न सुरू केलेले आहेत ते निश्चितच फलद्रूप होतील. वीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी केलेल्या योजनांना निश्चितच एक चांगली गती मिळेल आणि त्या अनुषंगाने राजापूर अर्बन बँक ही वीसशे सत्तेचाळीसमध्ये अग्रेसर असेल असं आपण निश्चितच आशा करूया, नव्हे तसंच होणार आहे. शेखर निकम शेखर अहेर साहेबांनी आपल्याबरोबर आज बातचीत साधली आणि एकूणच राजापूर अर्बन बँकेच्या संदर्भातला जो काही आढावा घेतला त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे आभार मानते आणि विशेष सत्तेचाळीसच्या अनुषंगाने मी तुम्हाला शुभेच्छा देते की आत्तापर्यंत ज्या ज्या काही स्कीम्स तुम्ही सुरू केलेल्या आहेत, तुम्ही करणार आहात, त्यांना तुम्हाला या इथल्या भागातल्या ग्राहकांची अत्यंत चांगली साथ मिळो आणि हजार कोटींचा टप्पा तुमचा पूर्ण हो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.